मराठी पत्रकार दिनानिमित्त लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कारंजा शहरातील पत्रकारांचा दिनांक सहा जानेवारी रोजी अकरा वाजता कारंजा शहर पोलीस स्टेशनमध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी संजय पाटील आणि शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक सतीश पाटील यांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा झाला. यावेळी शहरातील पत्रकारांचा पुष्पगुच्छ, पेन, डायरी देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार समारोहाच्या वेळी सतीश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. ते म्हणाले, मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी ब्रिटिश राजवट असून सुद्धा मुंबईतून सहा जानेवारी अठराशे बत्तीस रोजी मराठी आणि इंग्रजी भाषेतील संयुक्त असे पहिले दर्पण वृत्तपत्र सुरू केले. त्यांचा आदर्श अजूनही पत्रकार बांधव घेत आहेत. ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. तसेच पोलीस आणि पत्रकार दोघांनी मिळून काम केले तर समाजापर्यंत एक चांगला संदेश आपण पोहोचू शकतो. पत्रकारांच्या मदतीने पोलिसांचे काम सुद्धा हलके होऊ शकते, असे सुद्धा ते यावेळी म्हणाले. भारतीय लोकशाहीमध्ये प्रसारमाध्यम हा चौथा स्तंभ आहे. राज्य प्रशासनासाठी हा चौथा स्तंभ अतिशय जवळचा आणि महत्त्वाचा आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अताउल्ला शेख यांनी सुद्धा आपले मत व्यक्त केले. ते आपल्या मनोगतात म्हणाले की आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा प्रत्येक पत्रकाराने आदर्श ठेवावा, आपली पत्रकारिता करावी आणि आपण सर्वांनी पत्रकारितेचे एक व्रत घेतले आहे. त्यामुळे आज आपल्याला सिंहावलोकन करण्याची वेळ आलेली आहे. वृत्तपत्र सृष्टीचे जनक दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना यावेळी पोलीस स्टेशन कारंजातर्फे आणि सर्व पत्रकार बांधवांतर्फे अभिवादन करण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी अक्षय लोटे यांनी कर्तव्यदक्ष ठाणेदार सतीश पाटील यांचे पत्रकारांचा सन्मान केल्याबद्दल आभार मानले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.